वपु म्हणजेच vasant purushottam kale या marathi रसिकांच्या अत्यंत लाडक्या अशा लेखकाचा सव्वीस जून हा स्मृतिदिन. अतिशय रम्य तरल असं लिखाण असणाऱ्या वपूंनी मानवी मनाला प्रचंड असा आनंद दिला. त्यांच्या पुस्तकातून ते जे विचार मांडायचे त्यातून जगण्याचा एक प्रशस्त मार्ग उलगडत जायचा. साठपेक्षा जास्त पुस्तकं लिहिणाऱ्या वपूंची पार्टनर ही सर्वात गाजलेली कादंबरी. वपु हे दर्जेदार कथाकथनकार होते. सोळाशेपेक्षा जास्त त्यांचे कथाकथनाचे कार्यक्रम झाले. ध्वनिमुद्रणाच्या माध्यमातून येणारे ते पहिले marathi लेखक. आकाशवाणीवरील टेकाडे भाऊजी ही त्यांची श्रुतिका रसिकांनी अमाप डोक्यावरती घेतलेली होती. ओशो म्हणजेच भगवान रजनीश यांच्या विचारांचा त्यांच्यावरती प्रगाढ असा पगडा होता. अमेरिकेतील साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलं होतं.